नांदेड जिल्ह्यातील दहा नगरपालिका आणि एका नगरपंचायतची निवडणूक प्रक्रिया पार पडली आणि एकवीस तारखेला जे आहे ते आता मतमोजणी होणार आहे. मात्र तत्पूर्वी जे आहे ते E V M machine strong रूममध्ये सुरक्षित ठेवल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळतं. आता मी उमरी तहसील कार्यालयात आहे आणि उमरी तहसील कार्यालयाच्या प-, सभागृहात जे आहे ते E V M machine strong रूममध्ये ठेवण्यात आले आहेत आणि बाहेर हा पोलिसांचा मोठा बंदोबस्त पाहतोय. अगदी बंदूकधारी पोलीस या ठिकाणी तैनात करण्यात आले आहेत. आपण बघतोय समोर, अ, या ठिकाणच्या तहसीलदार मंजुषा भगत स्वतः जे आहे ते या ठिकाणी पाहणी करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि या सगळ्या परिस्थितीचे जे आहे ते, ते आढावा घेतात, एकंदरीत जे आहे ते सुरक्षेचा आढावा घेतात. आणि आपण जर या बाजूला, बाजूला बघितलं तर या ठिकाणी जे आहे ते एक सी सी टी व्ही लावण्यात आली आहे, सी सी टी व्हीचा डिस्प्ले लावण्यात आला आहे आणि त्या ठिकाणी जर बघितलं तर या बाजूला जे आहे ते स्ट्रॉंग रूम आपल्याला पाहायला मिळते. तर, अ, कुलूपसुद्धा त्या ठिकाणी सील करण्यात आले आणि या बाजूला जे आहे ते सगळ्या ई व्ही एम मशीन सुरक्षित असल्याचे चित्र पाहायला मिळतं. आणि आपण जर मध्ये बघितलं तर मध्ये सुद्धा पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला आहे. खरं तर S R P, S R P एफचे कर्मचारी, पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी अशा पद्धतीने जे आहे ते या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था आपल्याला पाहायला मिळते. अ, जे राज्यातील अनेक भागात आरोप प्रत्यारोप होत असताना नांदेडच्या उमरी तहसील कार्यालयातील हे चित्र पाहतोय आणि अगदी, अ, सुरक्षित वातावरणात ह्या सगळ्या स्ट्रॉंग रूम जे आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत जे आहे ते आता एकवीस तारखेला मतमोजणी होणार आहे आणि तत्पूर्वी, अ, सगळ्या उमेदवारांचं भवितव्य जे आहे ते अशा पद्धतीनं उमरी तहसील कार्यालयात सुरक्षित असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळतं. कॅमेरा पर्सन हर्षल निकमसह Dnyaneshwar Londhe, T V nine Marathi, Umri, Nanded.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.